नाही बोलते बघा, मी बोलते नाही बोलणार मराठी. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग.
तुम्ही आम्हाला दम नाही द्यायचा.
आपलेच काही मराठी लोक, आपलीच काही मराठी कर्मचारी तिथले ह्या लोकांना सपोर्ट करताना दिसतात आणि मराठी माणसासाठी, मराठी प्रेमासाठी आम्ही तुमच्यावर अंगावर येऊ.
राज्यभरातील बँकांमध्ये मराठी भाषेचा वापर होत आहे की नाही हे तपासून पाहण्याचे आदेशच राज ठाकरे यांनी मनसैनिकांना दिलेत. त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन तशी पडताळणीही सुरू केली आहे. या प्रकरणी त्यांचे बँक अधिकाऱ्यांसोबत खटकेही उडतायत. अशावेळी अनेक मराठी कर्मचारी या परप्रांतीय अधिकाऱ्यांची बाजू घेताना दिसत आहेत. असाच प्रकार ठाण्यात घडला.
बोलो जितने भी
चेयरमैन को तो लेके आएंगे उधर, हमारे साहब के पास चले जाएंगे.
मराठीत बोला, मराठीत बोला. हे बघा, हे नाही बोलते बघा, मी बोलते नाही बोलणार मराठी. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग. तुम्ही असं कसं काय नाही बोलणार? त्यांची डॉक्टर
मराठी का नाही बोलणार? इथे राहते ना.
मला माफ करा, मी असं
घराला ह्या लोकांना समजत नाही ना भाषा यांची.
समजून घ्यायची आता, समजून घ्यायची.
नाही बोल, हे बघा काय बोलते मी.
अहो, लाजा नाही हो यांना.
बोलली ना, बोला मला मराठी.
अहो, लाजा नाही त्यांना.
माफ करा. ती कशी ही बोलते नाही बोलायचं, नाही बोलले.
अरे क्यों बोलेंगे म्हणजे इथे काम कमवायला.
इथे राहते, इथे राहते, इथे राहते तू.
यावरून आता मनसे नेते अविनाश जाधव आक्रमक झाले असून आपलेच काही मराठी बांधव फितुरी करत असल्यामुळे या परप्रांतीय लोकांचा माज वाढलाय. त्यामुळे हे जर थांबलं नाही तर आम्ही पुढचा मागचा विचार न करता तुम्हाला देखील अंगावर घेऊ, असं अविनाश जाधव यांनी ठणकावून सांगितलंय.
आपलेच काही मराठी लोक, आपलीच काही मराठी कर्मचारी तिथले ह्या लोकांना सपोर्ट करताना दिसतात आणि होत आहे काय या सगळ्यांमुळे या लोकांची मजुरी वाढते, कारण आपलीच लोक यांच्या बाजूला उभी राहतात. आमची या सर्वांना विनंती आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो, कोपरीमध्ये काल SBI बँकेत पाठणकर म्हणून एक लेडी होती आणि तिथे एक साऊथ इंडियन लेडीशी ज्यावेळेला आमची लोक बोलत होती त्यावेळेला ती पाठणकर लेडी बाजूनी सांगत होती की नाही, हे बोलू नका तुम्ही, तुम्ही हिंदीतच बोला, तुम्ही माफी मागू नका. या सगळ्या गोष्टी आपल्याच महिला, आपलीच एक महिला पाठणकर नावाची करत होती. खरं तर ती तिची नोकरी बघते, तिला भाषेवर प्रेम नाही, तिला महाराष्ट्रावर प्रेम नाही आणि त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी घडतात. आम्ही महाराष्ट्रातल्या या सर्व मराठी माणसांना ज्या बँकेत स्टाफ म्हणून काम करतात त्या सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की आम्ही हे सगळं करतोय का? आम्ही हे सगळं करतोय तर बँकेमधला मराठीचा टक्का वाढला पाहिजे. अनेक महाराष्ट्रात अनेक शिकलेली मुलं ती आज बेरोजगार आहेत. बाहेरनं कोणीतरी युपीतनं येतो, बिहारमधनं येतो, त्याला नोकरी मिळते, पण इथे स्थानिक जो मुलगा राहतो त्याला ह्या नोकऱ्या मिळत नाही. त्यांना या नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. जर मराठी भाषेचा वापर वाढला तर आपल्या मुलांना संधी मिळणं वाढेल. ह्यात आमचा स्वार्थ नाही. यात माझी बायको, माझा मुलगा, माझा भाऊ कामाला लागणार नाही, राजसाहेबांच्या घरातलं कोणी कामाला लागणार नाही किंवा आमच्या कुठल्याच महाराष्ट्र सैनिकांच्या कोणी लागणार नाही. पण आपल्याच महाराष्ट्रात मराठी एखादा तरुण लागला तर वावगं काय?
आमचा हा जो काही दबाव आहे तो मराठी भाषेचा वापर व्हावा म्हणून आहे. आज माझा एक मित्र आहे जो आता बाहेर उभा आहे, खूप मोठा पत्रकार आहे, त्याची बहीण तमिळनाडूमध्ये आता एका बँकची मॅनेजर आहे. ती म्हणते की आम्ही तिथे गेल्याच्या नंतर ती लोक हिंदीत बोलत नाही, ती लोक इंग्लिशमध्ये बोलत नाही, ती त्यांच्याच भाषेत बोलतात. जाताना आम्हाला ती भाषा तुटुक मुटुक का ना हो पण शिकून जावी लागते. आणि कधीही तिथली जे स्थानिक जे त्यांच्याबरोबर जो काम करणारा स्टाफ आहे ना, तो पण त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलतो. पण आपल्याकडचे लाचार काही जे काही बँकेमध्ये स्वतःच्या स्वतःच्या बँकेमध्ये स्वतःचं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि ती लोक जी आहेत ना, त्या लोकांमुळे या लोकांची मजुरी वाढतीये. माझी या सर्वांना विनंती आहे की भाषेवर प्रेम करा, भाषेसोबत राहा. तुमच्यासारख्या काही लोकांमुळे आपल्या मराठीचा टक्का हा बँकेमधनं कमी होत आहे. आम्ही प्रयत्न करतो की सगळ्या आस्थापनामध्ये आपल्या मराठीचा टक्का वाढला पाहिजे. ज्या वेळेला यांच्या घरावर एखादी गोष्ट घडते त्यावेळेला मनसेकडे धावत येतात, पण ज्या वेळेला आम्ही यांच्याकडे जातो विविध गोष्टींसाठी त्यावेळेला हे कुठल्या तरी परप्रांतीय माणसाबरोबर उभे राहतात, ज्यांना आम्ही सांगतोय मराठीत बोला किंवा मराठीत शिका. सो माझी या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही कृपया ह्या लोकांना पाठीशी घालू नका, नाहीतर मराठी माणसासाठी, मराठी प्रेमासाठी आम्ही तुमच्यावर अंगावर येऊ.
Bureau report, Maharashtra news 24.